आंबेडकर वार्ड भंडारा येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता एका आरोपीच्या ताब्यातून 1025 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील आंबेडकर वार्ड परिसरात पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 25 जून 2024 रोज मंगळवारला दुपारी 1:30 वाजता दरम्यान मटका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपी कल्पेश तिरपुडे, वय 28 वर्षे, राहणार आंबेडकर वार्ड भंडारा या मटका बहादराच्या ताब्यातून वरली मटक्याचे आकडे लिहिलेली सट्टापट्टी, एक कार्बन तुकडा, एक निळ्या स्याहीचा डॉट पेन आणि नगदी 1020 रुपये असा एकूण किंमत 1025 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भंडारा पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 26 जून 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.